आपण त्यांना विचारून एखाद्या मंदिरात लग्न करू.
ऐका ना ताई, मी एम एस डब्ल्यू ची विद्यार्थिनी आहे, इथे सर्वे करायला आली आहे.
हा बोल ना.
मी जरा माझे जरा क्वेश्चन्स होते, जरा तुम्ही सांगता का?
अगं पण मला लय काम आहे, मी बाजारात चालले. एक काम कर, अं, तिकडे आहे ना एक मुलगा बसलेला आहे अं, काळ्या रंगाचा.
काय?
त्याला असं बी काही काम नाही, तो तुला आहे ना सगळं सांगन आणि त्याला सगळ्या गावातलं माहितीच असतं सगळ्यांचं नाही का. मग तू जा आणि त्याच्याशी बोल, मला लय काम आहे, जाऊ दे, मला उशीर होतोय. हा हा.
चालेल चालेल.
अरे कुठे आहे तू? अरे लवकर ये ना मग, किती वेळ झालाय थांबलेलो आहे मी. अरे भाऊ अर्धा तास झाला, तू अर्धा तास अर्धा तास बोलतेच म्हणून राहिलं, येऊ राहिलं लवकर मी. बावड, ये लवकर. हा.
प्रेम का तुम्ही?
हो मीच.
हा, ते मी सर्वे करायला आली होती. गावात किती कुटुंब आहे तुमच्या?
हो तसे गावातलं कुटुंब आहे, कोण कोणाकडे एवढं लक्ष देणार, तरी गावात दीड दोनशे असतील. हा तुम्ही बसा ना खाली, मी सगळं सांगतो, बसा बसा.
नाही नाही, मी उभीच वरी आहे. गावात किती लोकसंख्या आहे?
गावातली लोकसंख्या होय, गावातली लोकसंख्या तसं दररोज दोन चार मरत येत, दररोज दोन चार वाढत येत.
हो, तुम्ही नीट सांगा ना, मी पण कोणाला विचारत बसले. तुमच्यासारखे किती गावात?
हे प्रेम्या, कोण होते रे जिन्नस?
हा. जिन्नस नदी ती सर्वे करायला आलती गावात.
म्हणजे कोण आजारी आहे कोण बिन आजारी आहे?
अरे तसं नाही, ते ते ना कोण लग्नाचं आहे कोण बिन लग्नाचं आहे यासाठी आलती.
माझं नाव सांगायचं ना तिला.
बास का गंठ, सगळ्यात पहिलं तुझंच नाव सांगितलंय, मग माझं, मग कमल्याचं.
मग
मला नाही वाटत बा आमचं दोघांचं काही होईल म्हणून, पण तुझा चान्स आहे बरं का.
हा वय,
हा.
मग आता इकडेच गेली ना ती.
हा इकडेच पुढं इकडे गेली ती.
युग मग.
हा.
हो मॅडम.
हा बोला ना.
तुम्ही सर्वे करायला आलेत ना?
हा.
मला बोलायचं होतं तुमच्याशी.
हा बसून ना.
हा चला.
मी तुम्हाला काही प्रश्न विचारू का?
तुम्ही नका विचारू, मीच विचारतो.
आता मी सर्वेला आले म्हणलं मीच विचारणार ना.
ते राहून द्या, मला प्रेमने सगळं सांगितलंय.
काय सांगितलं?
तुम्ही लग्न करता का माझ्याशी?
आता हे काय नवीन?
नवीन नाही, माझं लग्नच नाही झालं अजून, आणि तुम्ही जे मागताना ते आणून देईन. तुम्ही फक्त माझ्याशी लग्न करा.
नाही, अजिबात नाही, मी नाही करू शकत.
अहो तुम्हाला कशाचीच कमतरता नाही, प- उणीव नाही भासू देणार मी. तुम्ही म्हणले ना हे पाहिजे लगेच हजर, तुम्ही म्हणले ना ते पाहिजे लगेच हजर.
नाही नाही, नाही नाही, अजिबात नाही.
अहो तुम्ही जे म्हणता ते देतो ना मी.
बघा बरं का, आमच्या आमच्या संस्थेत दोन व्यक्ती असे त्यांना दिसत नाही, मग तुमचा डोळा देतान का?
अहो एकच काय, दोन्ही दिन. मला बत्तीस दात ऐवजी असे बत्तीस डोळे असते ना तर बत्तीसच्या बत्तीस दिले असते. मग तुम्ही लग्न करताना?
नाही, माझ्या मा- घरच्यांना विचारावं लागेल मला.
अहो त्याला काय विचारायचं, आमच्या गावात आहे ना चोरमन आणि सरपंच प्रतिष्ठित आहेत, आपण त्यांना विचारून एखाद्या मंदिरात लग्न करू.
नाही
चला.
नाही नाही, नको नको.
अहो चला चला.
नाही नाही नाही.
अहो चला.
किती बी आपटा, यंदा गावच्या जत्रेमध्ये तमाशाच होणार.
तमाशा आम्ही उधळून लावणार, तमाशा होत नसतो.
काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला?
ह्या वेळेस ऑर्केस्ट्राच आणणार. अहो त्या दिवशी कल्याणला गेलतो सरपंच, तुम्ही नव्हते संग. हे ऑर्केस्ट्रा पाहिला, ऑर्केस्ट्रा मध्ये नुसत्या तारण्या बाण पुरींचा तांडाचा तांडा.
अहो मग ते काय तमाशामध्ये पोरी नसतात का? नाचायला असतातच ना.
ऑर्केस्ट्राची खासियतच वेगळी हो.
अहो आपल्या गावाला दोनशे वर्षापूर्वीची परंपरा आहे. आपल्या गावाच्या जत्रेमध्ये जसा हगामा गरजेचा आहे तसा तमाशा गरजेचा आहे. अहो तमाशामध्ये लोककलावंत असतात. आपण जर ती लोककला जिवंत नाही ठेवायची तर कोणी ठेवायची सांगा बरं? आज एवढे लोक खर्च करते तमाशावाले, त्यांना जर अशी नाही सुपारी भेटली तर ते काय करतील? मला बाकी माहित नाही. आपल्याला आपल्या पिढी परंपरेनुसार आपल्या गावात तमाशा होणार म्हणजे होणार.
मग आमचा ऑर्केस्ट्रा बी होणार म्हणजे होणार.
का बरं ऑर्केस्ट्रात का होणार?
ऑर्केस्ट्रा तमाशात लोक कलावंत आहेत, तसे ऑर्केस्ट्रा मध्ये बी आहेत ना, त्यांच्याकडे बी बघा ना जरा.
एक काम करा, तुमचं राहू द्या माझं राहू द्या, गावात आपण सर्कसच आणू.
सर्कसच आणायची म्हणता.
हा
हा बरं, सर्कस आण.
काय मोठा ऑर्केस्ट्रा करायचा ते ऑर्केस्ट्रा करा, पण मी उद्घाटनाला येणार नाही आताच सांगतो.
हो सरपंच, ते उद्घाटन राहू द्या, आधी आमचं उद्घाटन करा.
तुमचं काय उद्घाटन करायचं?
ह्या मॅडम आहेत ना, माझ्या बरोबर लग्नाला तयार झाले आहेत, आमचं लग्न लावून द्या.
हा घंट्या, तुझं लग्न ह्या पोरी बरोबर?
हा हा.
अरे घंट्या, अरे तुझं वय काय तिचं वय काय? अरे असं कुठं लग्न होत असतं का? अरे जर झालं तर ते चेअरमन मला लोकांना तोंडात काय कोंबतील?
अहो तिची तयारी आहे, माझी तयारी आहे, तुम्हाला काय अडचण? मिया बीबी राजी तो क्या करेगा पाजी वय.
भैयाजी दोन मिनिटं ते जाऊन थांबता का? मी विचारतो जरा. आता कसं आहे लग्नाचा विषय, चेअरमनला मला विचारू लागतं दोन तीन प्रश्न. मुलीचं मामांचं गाव कोणतं, मुलीचं शिक्षण विचारू लागत. घंट जतीत जाऊन थांब जरा, तुला नाही माहिती आहे सोयरिके कशा जमायच्या.
पुढं ताईत बी तर नाही ना घातला तू?
नाही नाही.
एवढे म्हणजे भारी पोरगी तुला हा म्हणली.
कोणत्या देवाला नवस गेलता? अगं पोरी तिथं याडमटच आहे, त्याला काही कळत नाही, पण तुला बी काही कळत नाही का? ते तू त्याचं वय काय, तू कस काय लग्नाला तयार झालीस?
अहो मी इथं सर्वे करायला होते, एम एस डब्ल्यू ची विद्यार्थिनी आहे.
हा.
तर मी सर्वे करता करता ते माझ्या मागे लागले की मला तुझ्यासोबत लग्न करायचं, लग्न करायचं. मी त्यांचं पिछा सोडवण्यासाठी त्यांना म्हणलं की मला अं, तुमचे दोन डोळे द्या. मग ते लगेच राजी झाले दोन्हीचे दोन्ही डोळे द्यायला.
असं आहे वय. बर बर बर, तुला लग्न नाही करायचं सोबत?
नाही करायचं मला.
ठीक आहे, मी सांगतो तसं कर. हा अय गंठन इकडे रे.
चालेल.
कधी करायचं मग?
हा, माझं बोलणं झालंय तिच्या संगत. आता तुझ्यासोबत मी काहीतरी बोलायला लागेल ना. बाळा तुझा ती जाऊन उभा राहा. ये इथं. काय ठरलंय तुमचं? डोळे द्यायचं ठरलं काय?
हा.
तू तू काय करणार आहे बिगर डोळ्यांचा?
अहो मला लग्न व्हायशी मतलब, मा आयुष्य मी माझं तिच्या डोळ्यातून बघन.
असं ना?
हा.
काय भारी भारी डायलॉग आणतोय.
वा वा वा, कुठं कादंबरी बिदंबरी वाचली काय?
हा हा काय करावं या गंठ्याचं, मला तेच का. गंठन एक काम कर, तुला असं वाटतं का तू दोन डोळ्याशिवाय राहू शकतो?
हा राहील ना, त्याला काय.
नक्की? खिशात रुमाल आहे तुझ्या?
हा.
काढ बरं बाहेर. आईला रुमाल बी पाळायला लागलाय. काय सुधारणा झाली, पोरगी भेटली तर.
हा.
ते असं उघड हा आणि डोळ्यांना पट्टी बांध. हम्म आता मी सांगतो ऐक, उद्या सकाळपर्यंत डोळ्याची पट्टी काढायची नाही. हा, गावातून हिंडायचे, तुझे सगळे काम करायचे, खाणं पिणं जेवण सगळं. हा, आणि जर तुला असं वाटलं का डोळे बांधून तू सगळे काम करू शकतोस, हा, तर उद्या ये इथंच ह्या टायमिंगला आपण तुझं लग्न मंदिरात लावून टाकू.
चाल.
ठीक आहे?
हो.
हा, काय प्रॉब्लेम आता बघायचं ना, पट्टी काढायची नाही.
काय
जा आता.
येतो मग.
हा जा. ये येता नीट.
ए कामले,
ओ गंठन भाऊजी, काय हो? काय नाटक लावलं हे?
अहो सुजाताबाई तुम्ही होय?
ती पट्टी सोडा, पट्टी बांधायचं नाटक करता, मिठा मारता काय? हा
मला वाटलं कामल्याचे.
काय काय बरं
नाही नाही, पट्टी नाही सोडणार. सरपंचाची माझी पैज लागलेली, पट्टी नाही सोडायची, मग माझं लग्न होणार आहे.
काही पण काढता आणि हे मिठी मिठी मारायचं काय चाललं होतं तुमचं?
अहो मला वाटलं कामले आहे, ते असेच पाय घाशीत चालतो.
कमले कसं वाटलं? काय माणूस आहे बाई, खुशाल डोक्याला डोळ्याला पट्टी बांधून मिठी मारायला लागले.
प्रेम आहे उजवा पाय कामल्या लय घासितो, मला वाटलं तेच आहे. सॉरी बर का वहिनी. हो कुठे गेल्या गेल्या काय नु?
अरे सांगितलंय मी त्याला. नाही नाही भाऊ, मी तिकडेच राहिलं पाट. थांब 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 थांब. अय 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 घंट्या अय.
हा
काय करतोय?
दिसत नाही का काय करायला आलोय?
अरे इथं कुठं रस्त्यात? अरे गायबाने मग
रस्त्यात? अरे शेतात आलोय मी.
शेतात?
हा.
अरे गंठ्या, हे रोड आहे रोड, बाहेर येत्यात जात्यात पाणी बिणी भरायला. तू इथं कुठं बसशील? ही बाटली बिटली उचल उचल तू इथं. हाय ना तिकडे बाजूला शेतात बितात बसायचं. हा मी धर हे डोळ्याला पट्टे काऊन बांधली तू अशी?
ते सरपंचाच माझं ठरलंय, एक दिवस पट्टी बांधायची. मला सोड बरं आमच्या शेतात.
आईला काय खरं नाही. चल इकडे बस, पुढे जाऊन जरा शेतात इकडे धर.
सरपंच, तमाशासाठी एक लाख रुपये तुम्हाला असं वाटत नाही का तुम्ही
हम्म
हो सरपंच, ही तुमची पट्टी.
जास्तच दिले?
येतोय.
आणि मला नको ती पोरगी, मला लग्न नाही करायचं.
काय रे बाबा, काय झालं?
अहो काय दिसला आणि काय नाही, डोळे बांधून हिंडतोय, याला धडक त्याला धडक. ते गाईला वासरू पाजायच्या ऐवजी चुकून कुत्रच नेलं पाजायला. जेवताना घास जातोय नाकात. ती कढी केलती त्यात आमसूल होते, मी असं चोखून ठेवलं थोड्या वेळाने खायला गेलो, नंतर कळलं गोगल गाय खाल्ली मी.
हा हा
आणि सकाळी नाश्ता करताना चुकून चार झुरळ खाल्ली.
हा झुरळ?
हा.
आणि तुला कसं कळालं झुरळ होते पट्टी बांधल्यावर?
त्यांच्या पाय दातात अडकले होते.
अरे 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 अरे. नशीब कोणाला धडा नाही, तो मार नाही खाल्ला.
खाल्लाय.
येतोय कोणला?
कमल्या समजून सुजाता बाईलाच मिठी मारायला गेलो.
अगो बाबो.
ए, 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 बुटाड काढू का एक?
मारली नाही पण.
नाही मारली.
हा, थोड्या वाचली, थोड्या वाचली.
हा, म्हणून वाचला, नाही ती इथंच बोटा खाली आणला.
बरं आता काय आलं ना तुला डोळे नसल्यावर काय होतं?
हा.
हा, द्यायचे काय डोळे?
नाही नाही, नको, अजिबात नको.
नको ना? आणि लग्न
लग्न नको.
मग तसंच राहायचं का?
तसंच राहीन आयुष्यभर, पण डोळे बिळे नाही देणार कुणाला.
चला चेअरमन, सुनटे वाचून खोकला गेला का नाही? ती पोरगी वाचली नाही, हो मी वाचला.
आणि आपण जर त्याला समजून सांगितलं असतं तर त्याने ऐकलं नसतं.
नाही नाही, समजून सांगण्यासारखा गडी नाही हो. याला आहे ना, याला दणकाच द्यावा लागतो, त्याच्याशिवाय नाही. आता काय
आता जातो मला करतो काम.
काम धंदे करा.
हम्म.
हा? ते लग्नाचं बघू आपण.
हा करू आता, काय उगा थोड्यासाठी नकोच वाटत आहे.
नाही जाऊ दे. अरे मालिका चालली पाहिजे, एपिसोड चालले पाहिजे. ह्या एपिसोड मध्ये तो लग्न नाही झालं म्हणून काय हरकत आहे? पुढच्या एपिसोड मध्ये करू तुझं लग्न. हा हा ये.
चला येऊ का? पुढचे एपिसोडचे डायलॉग पाठ करीत.
हा ये ये, स्क्रिप्ट वाचून ये.